हे ट्रॅफिकमुक्त अ, चाकण कृती समितीच्या माध्यमातून आज जो मोर्चा पी एम आर डीवर काढला होता, ज्यामध्ये आमदार साहेब अ, बाबाजी काळे आणि माजी खासदार शिवाजीदादा सुद्धा यामध्ये अ, सहभागी झाले होते. सगळेच लोकप्रतिनिधी तालुक्यातले अ, यामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये सकारात्मक चर्चा झाली. पी एम आर डी एच्या माध्यमातून जे सुरुवातीचे काही पाच महत्त्वाच्या मिसिंग लिंक्स आहेत, या मिसिंग लिंक्सचे टेंडर्स त्यांनी आधी फ्लोट केलेले आहेत. याबरोबर आणखी अकरा मिसिंग लिंक जे आहेत, या अकरा मिसिंग लिंक्सचं काम साधारणतः पुढच्या दोन महिन्यामध्ये, आचारसंहितेचा आणि या सगळ्याचा विचार करता दोन महिन्यामध्ये सुरू होणं अपेक्षित आहे. याचबरोबरीनं एम आय डी सीचे जे अंतर्गत रस्ते, या अंतर्गत रस्त्यांची एक डेडलाईन ही अपेक्षित आहे, जी सगळ्या उद्योजकांची एक चिंता आहे की एवढा मोठा रेव्हेन्यू देणारी एम आय डी सी आहे, परंतु त्यामधले जे अंतर्गत जे रस्ते आहेत, या अंतर्गत रस्त्यांच्या बाबतीत नेमकी काय भूमिका आहे, तिथल्या क्वालिटी अश्युरन्सचं काय, या सगळ्या गोष्टीविषयी एम आय डी सीकडून एक अश्युरन्स हा मागितलेला. एम आय डी सी तीन टप्प्यांमध्ये हे काम करतं असं आत्ता अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पहिले दहा किलोमीटर, नंतर दहा किलोमीटर आणि नंतर दहा किलोमीटर. पुणे नाशिक नॅशनल हायवेच्या, राष्ट्रीय महामार्गाच्या बाबतीतलं जे स्टेटस आहे, यामध्ये जे पी एम आर डीकडून भूसंपादन अपेक्षित आहे त्याची मोजणी सुरू आहे आणि हे सगळं काम सुरू व्हायला साधारणतः आता मार्च ते एप्रिल हा पुढचा काम, म्हणजे अ, निविदा प्रक्रिया संपून त्यानंतर टेक्निकल बीड, फायनान्शियल बीड या सगळ्या गोष्टींनंतर मार्च ते एप्रिलपर्यंत पुणे नाशिक हायवेचं काम सुरू होईल अशी अपेक्षा आहे. तळेगाव चाकण शिक्रापूरच्या बाबतीमध्ये हे टेंडर फ्लोट केलेले जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे त्याचा आणि त्याचबरोबरीनं जे एक्झिस्टिंग विटला जे स्ट्रेंथनिंग आहे रस्त्याचं, याचं काम आता यासाठी निधी मंजूर झालेला आहे, त्याचंही काम हे लवकर सुरू होईल असं हे संपूर्ण त्यांनी आश्वासन केलं. आता दर महिन्याला याचा रिव्ह्यू घेऊन हे काम नेमकं किती पुढे जात आहे आणि त्यामध्ये नेमकी काय प्रगती दिसते हे पाहणं इथून पुढे महत्त्वाचं ठरेल.
प्रत्यक्षात तरी या कामाला सुरुवात होईल आणि
प्रत्यक्षात पी एम आर डी एची जी पाच कामं आहे, या कामांना साधारणतः महिन्याभरात सुरू होणं अपेक्षित आहे. जे मिसिंग लिंक्स आहेत, पुढच्या अकरा कामं आहेत ही साधारणतः पुढच्या दोन महिन्यात सुरू होणं अपेक्षित आहे. नॅशनल हायवेचं काम जे आहे हे अ, पुढच्याच मार्च एप्रिलमध्ये या नॅशनल हायवेच्या पूर्ण एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम सुरू होणं अपेक्षित आहे. आणि त्याच पद्धतीने तळेगाव चाकण शिक्रापूरचा आता निविदा प्रक्रिया स्तरावर त्यांनी निविदा मागवलेल्या आहेत आणि आता त्या निविदा भरण्यानंतर त्या पुढची गोष्ट ही समोर येईल.
मेट्रोच्या पिलरमुळे ह्या कामाला अजून दिरंगाई होऊ शकते का?
नाही, मेट्रोचं अजून यामध्ये अ, अंतर्भाव झालेला पूर्णपणे नाहीये, त्याच्यासाठी प्रोव्हिजन झालेली आहे. मेट्रोसाठी प्रोव्हिजन आहे, पण मेट्रोमुळे कामाला डिले, दिरंगाई अशातला भाग नाहीये. मेट्रोचा प्रस्ताव, मेट्रोचा आपण पाठपुरावा करतोय, पण मेट्रोला जर मेट्रोने होकार दिला तर त्यासाठीची प्रोव्हिजन ही ऑलरेडी डिझाईनमध्ये, नॅशनल हायवेच्या डिझाईनमध्ये केलेली आहे असं अधिकाऱ्याने सांगितलं.
पुढचा फॉलोअप तुम्हीच घेणार का? कारण की अनेक वेळा आश्वासन दिलं जातं आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतो.
नाही, शंभर टक्के. त्यामुळे आम्ही सगळेच लोकप्र आम्ही सगळे लोकप्रतिनिधी या नात्यानं हा फॉलोअप या पा आधीही घेत होतो आणि या पुढच्याही काळात आता जी टाईमलाईन दिलेली आहे ही टाईमलाईन व्यवस्थित पाळली जाईल यासाठी आम्ही सगळे फॉलोअप घेऊ आणि पी एम आर डी A यामध्ये प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून, नोडल एजन्सी म्हणून पी एम आर डी ची भूमिका महत्त्वाची राहील.
अनेक अपघात अपघात देखील झाले.
दादा, अ, दुसरा प्रश्न म्हणजे एटीएस कडून कोंढवा भागामध्ये धरपकड किंवा मोहिमा खरं तर सुरू केल्या गेल्या, तर दुसरीकडे कोंढव्या परिसरामध्ये I love मोहम्मदचेही मोठ्या प्रमाणामध्ये बॅनर आता झळकवले जातात.
नाही, हे कुठल्याही प्रकारचं पोलरायझेशनला कोणीही कधीही सपोर्ट करणार नाही, पण ही जर पोलिसांनी कारवाई केली असेल तर नक्की काय इंटेल आहे याची माझ्याकडे पूर्ण माहिती नाही, त्यामुळे अशा विषयावर पूर्ण माहितीशी भाष्य करणं योग्य ठरणार आहे.
खरं तर योगेश कदमांनीच खरं तर सचिन घायवळ यांना शस्त्र परवान्यासाठी कुठेतरी मंजुरी दिली होती, म्हणजे मग सांगितलं होतं असं म्हणलं
त्यांच्या भावाच्या शस्त्र परवान्यावरती योगेश कदमांनी
सचिन घायवळ.
होतं. सचिन घायवळ.
तर यामध्ये काल गृहराज्यमंत्र्यांनी काहीतरी विधान केलं, ते स्टेटमेंट माझ्या वाचनात अजून आलेलं नाहीये, पण अशा पद्धतीनं जर गृहराज्यमंत्रीच अशा पद्धतीनं शस्त्र परवान्यावर सही करत असतील तर एकूणच कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत ही एक चिंताजनक बाब आहे.
महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथामध्ये गांधी वध हे हे खरं तर शब्दांतर होतं, असा शब्द वापरण्यात आला होता. आता तो शब्द बदलला आणि आता गांधी हत्या किंवा गांधी खून असं त्याच्यामध्ये म्हटलं.
मुळात सुरुवातीला जो शब्द वापरण्यात आला यामध्ये जी कायम एक एक आयडिओलॉजी घुसवण्याचा प्रयत्न होतोय, हा आयडिओलॉजी घुसवण्याचा प्रयत्न नेमकी कोणी केला आणि त्यासाठी दोषी कोण आहे हे सुद्धा समोर येणं तितकंच गरजेचं आहे. ही दुरुस्ती जी केली गेली त्या दुरुस्ती ही करणं गरजेचं होतं, ती आवश्यक होते, परंतु सुरुवातीचा जो खोडसाळपणा आहे हा खोडसाळपणा ज्यांनी कोणी केला असेल त्याची जबाबदारी निश्चित होणं गरजेचं आहे.
लाडक्या बहिणीसाठी सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटी निधी वळवला. लाडक्या बहिणीचा साठी सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटीचा निधी वळवला.
नाही, सामाजिक न्याय विभागाचा कुठलाही प्रकारचा निधी वळवणं हे अत्यंत दुर्दैवी आहे, कारण समाजातल्या शोषित वंचित घटकांसाठी त्याचा वापर होणं हे जास्त गरजेचं आहे. आणि या पद्धतीनं सरकार जर निधी पुरत नसेल तर नेमक्या योजना का जाहीर करतं हा मोठा प्रश्न तयार होतो.
राज्यातील शिक्षण.
आनंदाचा शिधा पण देणार नाही आहेत हे लोक दिवाळीच्या संदर्भात.
आयुक्तांची बैठक आता आयुक्तांची बदली झाली, आता पुढची बैठक केव्हा होईल?
आता नवीन आयुक्तांनी चार्ज घेतला, आयुक्त नवीन आयुक्तांनी ज्यांनी पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तांनी हर्डीकर साहेबांनी चार्ज घेतला त्यांना त्याविषयीची कल्पना असेल, पण इतक्या मोठ्या सुरस आणि चमत्कारिक कथा पिंपरी चिंचवड महापालिकेत मागच्या प्रशासक असण्याच्या काळात घडलेला आहे, तर मला वाटतं हर्डीकर साहेबांनाच थोडा श्वास घ्यायला वेळ लागेल या सगळ्या गोष्टी हे होण्यासाठी, त्यामुळे त्यांचा एकदा आढावा झाला की ती आढावा बैठक होईल.